चला मग मित्रांनो, पाहूया मस्तपैकी झटपट असा rava upma कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 2 वाटी रवा, 2 मोठे बारीक चिरलेले कांदे, चिरलेली कोथिंबीर, हिरवे वाटाणे, 1 छोटी वाटी तूप, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मोहरी, 1 छोटी वाटी इतकं तेल. मी एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्याचसोबत एक भांडं भरून पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण दोन्ही गोष्टी तापायला ठेवूया. पहा, पसरट भांडं तापलेलं आहे, त्यात आपण तूप घालून घेणार आहोत. आपलं तूपसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण त्यात रवा घालून घेऊया आणि रवा व्यवस्थित असा खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. रवा सारखा परतत राहायचा आहे, नाहीतर तो जळण्याची शक्यता आहे. पहा, आपला रवा मस्तपैकी परतून झालेला आहे, त्याचा रंग देखील बदललेला आहे. आता आपण तो एका भांड्यात काढून घेऊया. आता मी एक कढई घेतलेली आहे, कढईसुद्धा व्यवस्थित तापलेली आहे. आता आपण त्यात फोडणीची तयारी करूया. त्यात मी घेतलेलं आहे तेल. तेल तापल्यानंतर त्यात टाकलेली आहे मोहरी. पहा, मोहरी आपली व्यवस्थित तडतडली आहे. आता आपण त्यात टाकूया बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्यांचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तिखटीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण ही फोडणी एकदा परतून घेऊया. ह्याच फोडणीत मी कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा परतून घेत आहे. कढीपत्ता, मिरची परतून झाल्यानंतर त्यात मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा देखील आपण व्यवस्थित असा परतून घेऊया आणि त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घेऊया.
कांदा देखील परतून झालेला आहे. आता आपण त्यात वाटाणे घालून घेऊया, हिरवे वाटाणे. आता वाटाण्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे मस्तपैकी वाटाणे घातलेला उपमा खरंच खूप छान लागतो. वाटाणे घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा परतून घेऊया. पहा, इथे पाणी देखील गरम झालेलं आहे. पाण्याला सुद्धा मस्त उकळी फुटलेली आहे. कांदा मटर परतत असतानाच मी त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा हा लवकर परतला जाईल. हिरवे मटार आपण कच्चेच घातले होते, त्यामुळे त्याला शिजवण्यासाठी आपण त्याला 2 मिनिटाची वाफ देऊया. पहा, आपले वाटाणे शिजलेले आहेत. आता आपण ह्यात रवा घालून घेऊया, जो आपण अगोदर भाजून ठेवला होता. रवा घातल्यानंतर आपण हे सगळे जिन्नस एकजीव करणार आहोत. पहा, आपले सगळे जिन्नस एकजीव झालेले आहे. आता ह्यात मस्तपैकी उकळलेलं गरमागरम पाणी घालूया, पण पाणी हे हळूहळू घालायचं आहे आणि एका हाताने आपल्याला मिक्स देखील करायचं आहे. पाणी हे उकळतच असलं पाहिजे. जर पाणी थंड असेल तर उपमा व्यवस्थित बनणार नाही. पाणी घालून झाल्यानंतर आपण उपमा व्यवस्थित असा ढवळत राहायचा आहे. पहा, आपला उपमा तयार झालेला आहे. आता आपण त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा rava upma मस्तपैकी परतून घेऊया आणि त्याला 1 ते 1.5 मिनिटाची वाफ देऊया, म्हणजे हा उपमा आपला व्यवस्थित शिजून सुद्धा निघेल. पहा, आपला उपमा तयार आहे. आता आपण त्याला सर्व करूया. हा गरमागरम rava upma आणि आत्ताचे असलेले चालू थंडीचे दिवस, किती मज्जा येईल ना. नक्की ट्राय करा. मस्त चमचमीत असा rava upma आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे तो.